Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
सगळ्यांनी खाली बसून घेतलं तर अधिक चांगलं होईल.
हो, टेबल नको हलवू ना यार.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
सभेला उपस्थित असणारे शरद वसतकर, पक्षाचे असणारे अध्यक्ष अशोक सोनवणे,
बरोबर है, बरोबर है.
आमदार
आ रहा है मुझको.
बळीराम शिरस्कर, ज्यांनी आपल्या समोर मनोगत व्यक्त केले असे असणारे डॉक्टर भांडे, लातूरहून या सभेला उपस्थित असणारे अण्णारावजी पाटील, जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष सोनवणे, त्यांचे सगळे पदाधिकारी, या सभेला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, जीवाचं रान केलं आणि ही सभा यशस्वी केली असे सगळ्यांना धन्यवाद देऊन मी आपले असणारे मांडायला सुरुवात करतो. बोलण्यापूर्वी रावेर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार नितीन कांडेलकर हे असणारे उमेदवार आहेत. कोळी समाजाचे असणारे उमेदवार आहेत. देशामधल्या अनेक प्रश्नांपैकी हा एक प्रश्न आहे की स्वतःचं वर्चस्व राहावं म्हणून अनेक वर्षे असताना अन्याय करण्यात आला. आदिवासींची संख्या कमी यावी म्हणून घटनेमध्ये कुठेही तरतूद नसताना आदिवासींमधलं झोन उभं केलं. झोन उभा केलं, झोन उभे केले. झोनच्या आतमधला आदिवासी आणि झोनच्या बाहेरचा आदिवासी. झोन ही जी संकल्पना आहे ही 76 साली संपली, पण मूळ आदिवासींच्या संदर्भातला जो गाभा आहे की ज्या झोनमध्ये आदिवासी राहतो, ज्या झोनमध्ये आदिवासी राहतो, घटनेच्या तरतुदीप्रमाणे त्या झोनचा असणारा सगळा कारभार, ऍडमिनिस्ट्रेशन हा आदिवासींच्या ताब्यामध्ये असला पाहिजे. हा आदिवासींच्या ताब्यामध्ये असला पाहिजे. ऑटोनॉमस शेड्यूल एरिया पाचवी सूची म्हणून त्या ठिकाणी म्हटलं जातं. कदाचित घटना लागू झाली त्यावेळेस या पाचव्या सूचीचा असणारा अत्यंत चांगल्या पद्धतीने असणारा अंमलबजावणी झाली असती तर आज आदिवासी विभागाचं आणि आदिवासींचं आयुष्यातलं कायापालट झालं असतं, हे आपण लक्षात घ्या. निसर्गामध्ये जगणारा हा माणूस ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये कधी आला नाही, ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये कधी आला नाही आणि म्हणून ब्रिटिशांनी त्यांना असताना बंदिस्त केला अशी असणारी परिस्थिती. जो माणूस ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये आला नाही असा असताना जो आदिवासी आहे त्याचे एक वेगळे राज्य आहे, त्याची एक वेगळी संस्कृती आहे, त्याची वेगळी भाषा आहे, निसर्गाचं नातं त्याचं फार मोठं आहे आणि म्हणून त्या निसर्गाच्या संपत्तीचं संरक्षण हा सगळ्यात चांगल्या पद्धतीने करू शकतो म्हणून पाचवी सूची त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली आणि या पाचव्या सूचीमध्ये त्या ठिकाणी सांगण्यात आलं की या आदिवासी विभागाचं राज्य हा आदिवासीच करू शकतो.
आणि आदिवासींनी केलं पाहिजे अशा रीतीची तरतूद संविधानामध्ये आहे की त्याची अंमलबजावणी झाली नाही. लढा देऊन काय मिळालं असेल ह्या आदिवासीला तर पेसा कायदा त्या ठिकाणी मिळाला. जिथे आदिवासी विभाग आहे त्या आदिवासी विभागाचं राज्य त्याच्याकडे असलं पाहिजे, त्या आदिवासी विभागाचं राज्य त्याच्याकडे असलं पाहिजे. त्याच्यापेक्षा पेसा कायद्याने त्याला गावाचं ऍडमिनिस्ट्रेशन फक्त त्या ठिकाणी दिलं. गडचिरोली जिल्हा असेल, 60% 70% आदिवासी आहे, तिथलं ऍडमिनिस्ट्रेशन आदिवासींच्या ताब्यात पाहिजे. नंदुरबार काय नंदुरबारचं असलं पाहिजे होतं. नाशिक जिल्ह्यातला अर्धा नाशिक जिल्हा आहे तो त्याच्यामधला पाहिजे होता. खाली इगतपुरी आहे, इगतपुरीतलं पाहिजे होतं. आता पालघर तालुक्यात गेला, पालघर तालुक्यातलं पाहिजे होतं. रायगड मधला काही भाग आहे त्या रायगड जिल्ह्यामधलं पाहिजे होतं. परंतु ते न करता इथल्या राज्यकर्त्याने झोनच्या बाहेरचा आदिवासी आणि झोनच्या आतला आदिवासी अशा रीतीने भांडण सुरुवात केलं आणि ते भांडण मिटत नाही 70 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसत. कोळी समाजाच्या उमेदवाराला लोकसभेची जागा दिली आणि इथल्या असणाऱ्या आदिवासींमधलं चर्चा सुरुवात, कारण का झुंज लागली की दोघं एकत्र येत नाही आणि दोघं एकत्र येत नाही म्हटल्यानंतर कधी याची बाजू, कधी त्याची बाजू, कधी याची बाजू, कधी त्याची बाजू घेऊन आपली सत्ता कायम ठेवा. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की उद्याची विधानसभा आपण का मागतो, लोकसभेचा निवडून का द्या, लोकसभेचा असणारा उमेदवार निवडून का द्या, तर ही भांडणं आपल्याला मिळतात. ही भांडणं विधानसभाच मिटवू शकते, ही भांडणं विधानसभाच मिटवू शकते. आणि म्हणून त्या विधानसभेमध्ये कायद्याने आपल्याला सांगितलं पाहिजे की 27% आरक्षण याला आम्ही अ म्हणतो आणि मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाला आम्ही ब मिळतो. हा कायदा मंजूर करायचा असेल तर लोकसभेतला आणि विधानसभेतला प्रतिनिधी निवडून गेला पाहिजे, हे आपण लक्षात. काँग्रेस पक्षातल्या पुढाऱ्यांनी काँग्रेस पक्षातल्या पुढाऱ्याने हीच भूमिका घेतली असती की ओबीसीचं ओबीसीला द्या आणि आमचं आम्हाला द्या, तर कदाचित भांडण तिथेच मिटलं असतं. पण एकही मराठा समाजाचा पुढारी त्याच्यात एवढी धमक नाही, एवढी हिंमत नाही की तो आपल्या समाजाला समजावून सांगू किंवा माझं मिळाले ते माझं आहे, त्याचं मिळालं ते त्याचं आहे, हे समजून सांगण्याची धमक अजून एकही मराठा पुढारी दाखवत नाही. हीच सगळी या देशा ह्या महाराष्ट्राची शोकांतिका असं मी त्या ठिकाणी असताना म्हणतो. आणि म्हणून ज्या मराठा पुढाऱ्याला जमत नाही, ज्या उद्याच्या मराठा उमेदवाराला जमत नाहीये, त्याला आपण सांगितलं पाहिजे बाजूला हो, मी ते करून दाखवतो आणि मी करून दाखवायचं असेल तर मीच माझ्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. ही भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवली. लोकशाही ही स्वकीयांची लोकशाही, लोकशाही ही माझ्या जातीची लोकशाही, लोकशाही सर्वांची असणारी लोकशाही, आणि म्हणून सर्वांची लोकशाही व्हावी यासाठी राजकीय पक्षाने उमेदवारी जी आहे ही वेगवेगळ्या समाजाला देणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. नाही तर एका जातीचं राज्य आणि एका जातीच्या राज्यानंतर एका जातीतल्या कुटुंबांचं राज्य आपण असताना बघतोय. आणि म्हणून आज आम्ही असताना म्हणतोय की महाराष्ट्रामध्ये राज्य कोणाचं असेल तर इथल्या मराठ्यांचं राज्य नाही, राज्य कोणाचं असेल तर इथल्या मराठ्यांचं राज्य नाही, तर मराठ्यांमधलं 169 कुटुंब जी आहेत तीच महाराष्ट्रावरती राज्य करता आहेत आणि महाराष्ट्राला यांच्या कैदीतून आज मुक्त करायचं आहे हे आपण त्या ठिकाणी पाहिलं. आणि म्हणून मित्रो, हे मुक्त करायचं असेल, तर आपण लक्षात घ्या की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नितीन कांडलकर हे जे उमेदवार आहेत त्यांच्या बाजूने आपण मतदान देणार आहात की नाही हे हात वरती करून मला सांगा. मित्रो, हा बदल आपल्याला घडवायचा आहे, हा बदल आपल्याला घडवायचा आहे आणि त्याचं कारण आहे, आज त्याचं कारण आहे.
शिक्षणापासून आम्हाला वंचित केलं जातं. शिक्षण महागडं आहे. बाबासाहेबांनी शिक्षण ही सरकारची जबाबदारी केली होती आणि आत्ताचं असणारं सरकार हे म्हणताय आणि आत्ताचं सरकार हे असताना म्हणताय की शिक्षण हे कुटुंबाची जबाबदारी आहे. पुन्हा आम्हाला असताना सत्तेवरती यायचं आहे. याचं कारण की शिक्षण हे कुटुंबाची जबाबदारी नाही तर ही सरकारची जबाबदारी आहे आणि ती पुन्हा अधोरेखित तुम्हाला आम्हा सगळ्यांना या ठिकाणी करा. शाळा आणि कॉलेजचं जे कारखानदारी झालेली आहे, शाळा आणि कॉलेजचे जे असताना कारखाना म्हणून उभा केलेला आहे तो कारखाना बंद करायचा आहे. आणि शिक्षण हे विद्येचं मंदिर आहे, हे विद्येचं माहेरघर आहे, हे पुन्हा तुम्हाला आम्हा सगळ्यांना ह्या ठिकाणी अंमल करायचं. शासन हे कल्याणकारी राज्य पाहिजे, शासन हे कल्याणकारी राज्य पाहिजे. पण हे शासन कल्याणकारी राज्य नसून तर हे शासन प्रॉफिटच्या कारणावरनं त्या ठिकाणी दिसत. हे शासन जे आहे नफाखोर शासन म्हणून त्या ठिकाणी चाललंय. आणि म्हणून आपण बघत असाल की प्रत्येकाला लुटण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललंय, प्रत्येक ठिकाणी लुटण्याचं कामकाज चाललेलं आहे. आणि म्हणून विद्यार्थी ज्यावेळेस म्हणतो की मला स्कॉलरशिप परवडत नाही, ती वाढवून द्यावी, आम्ही आपल्याला आश्वासन देतो की उद्याच्या सत्तेमध्ये आम्ही आलो तर स्कॉलरशिप ही SC STच्या विद्यार्थ्यांची डबल केल्या जाईल. पण त्याच्याच बरोबर ओबीसीच्या विद्यार्थ्याला सुद्धा जी स्कॉलरशिप SC आणि ST ला मिळते तेवढी स्कॉलरशिप ओबीसीच्या विद्यार्थ्याला सुद्धा त्या ठिकाणी देते. सत्ता कशासाठी? सत्ता कशासाठी? ते इथं श्रीमंतीची आम्हाला आवड नाही. सत्ता कशासाठी श्रीमंतीची नाही, तर सत्ता आम्हाला लोकांचं कल्याणकारी राज्य उभं करायचं आहे म्हणून या ठिकाणी. इथे सहकारी कारखाने होते, ऊसाचे कारखाने होते, आज सहकार चळवळ मोडली आणि खाजगी कारखाने झाले असे असताना जे काही यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न होतं, जे काही यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न होतं की सहकाराच्या माध्यमातून इथला आर्थिक विकास झाला पाहिजे, तो मोडून काढला आणि खाजगी संस्था उभ्या करून इथल्या माणसाला वेठीस धरल्या जाते ही परिस्थिती.
आर्थिक सत्ता ही काही कुटुंबाच्या हातामध्ये असता कामा नये. आर्थिक सत्ता ही लोकांमध्ये विखुरल्या गेली पाहिजे, तरच गरिबी दूर होते, नाही तर गरीब हा गरीब होतो आणि श्रीमंत हा श्रीमंत होतो, अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून मित्रो, आणि आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो की आपण आतापर्यंत वंचित राहिलो, आपण आतापर्यंत वंचित राहिलो, आम्हाला यापुढे वंचित राहायचं नाही. ही खुणगाठ आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बांधली पाहिजे. यापुढे वंचित राहणार नाही. आणि म्हणून मी वंचित राहिलो, सत्तेवरती आल्यानंतर माझा वंचितपणा घालवेल, पण यापुढे कोणी वंचित राहणार नाही याची दक्षता सुद्धा मी असताना त्या ठिकाणी घेणार. आणि म्हणून मित्रो, नितीन कांडळकरांना निवडून द्याल एवढी आवाहन करून मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
शांत राहा, घाई करू नका, गर्दी करू नका.